तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी आजच्या घडीची एक नवीन अपडेट आलेली आहे. 17व्या हप्त्यासंदर्भात या दिवशी पैसे मिळण्याची शक्यता. लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता कोणत्या दिवशी पैसे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे या संदर्भात आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त 1 मिनिटाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही महिने निवडणुकीचे असल्या कारणाने अशी शक्यता वर्तवल्या जात आहे की या महिन्याच्या शेवटीपर्यंत, नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत 2 हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित मिळण्याची शक्यताही वर्तवल्या जात आहे. तर 17वा हप्ता हा तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. त्याचसोबत 18व्या हप्त्याची भेट सुद्धा तुम्हाला मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर पैसे तुमच्या खात्यावर कधी जमा होणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या अखेरीस किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात. या संबंधित जशी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.